कुरुंदवाडच्या मुख्याधिकाऱ्यांच्या संभाषणाची वादग्रस्त ध्वनिफीत प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व पक्षनेत्यांनी बुधवारी सकाळी 10 वाजता कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारत आंदोलन केलं. मुख्याधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केल्याशिवाय उठणार नाही अशी भूमिका घेतली आहे. तब्बल 4 तास आंदोलन सुरू होतं. पोलीस ठाण्याच्या परिसरात तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोंडे पाटील यांनी आंदोलकांची भेट घेऊन आपण दिलेल्या अर्जावर न्याय व विधी विभागाकडून आलेल्या मार्गदर्शनानुसार गुन्हा दाखल करत आहे असं सांगितलं. आंदोलकांनी योग्य ती कारवाई न झाल्यास शुक्रवारपासून पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. कुरुंदवाड शहरवासियांच्या बाबतीत मुख्याधिकाऱ्यांनी केलेल्या वादग्रस्त संभाषणाच्या ध्वनिफिती प्रकरणी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी 8 दिवसांपूर्वी पोलीस ठाण्यासमोर साखळी उपोषण सुरू केलं. त्यावेळी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनानुसार गुन्हा का दाखल केला नाही असा सवाल शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, प्रफुल्ल पाटील, बबलू पवार, बाबासाहेब सावगावे यांनी उपस्थित करत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मारत आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील यांनी आंदोलनाला भेट देऊन आंदोलकांच्या पाठीशी राहून आंदोलनाला बळ देऊन कोट्यावधीचा ढपला पडणाऱ्या आणि शहरवासियांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या मुख्याधिकारीवर कडक कारवाई करावी अशी मागणी आज आमदार उल्हास पाटील यांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस म्हणाले, साखळी उपोषणादरम्यान वकिलांच्या सल्ल्यानुसार आपण दिलेल्या अर्जावर मार्गदर्शन मागणी केली होती. मंगळवारी दुपारी आलेल्या मार्गदर्शनानुसार प्रफुल्ल पाटील यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करणार आहे असं सांगितलं. पाटील यांची फिर्याद घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी गुन्हा दाखल करून येथील प्रथम वर्ग न्यायालयात मार्गदर्शन अहवाल सादर करून पुढील तपासासाठी परवानगी घेतली. गुन्हा दाखल झाल्याने आंदोलक शांत झाले आणि आंदोलन स्थगित केलं. तब्बल 4 तासांहून अधिक काळ सुरू असलेल्या या ठिय्या आंदोलनामुळे पोलीस ठाण्याच्या आवारात आंदोलकांची मोठी गर्दी झाली होती. आंदोलकांनी निषेधार्थ घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी आंदोलनात तानाजी आलासे, हर्षद बागवान, आपासाहेब भोसले, राघू नाईक, गणेश गुरव, बाबासाहेब गावडे, अण्णाप्पा आवळे, पिंटू शेख, सिकंदर सारवान, किरण गावडे, संजय अनुसे, पिंटू नरके, जितेंद्र साळुंखे, गणेश गुरव, जहीर मोमीन, अरुंधती कोरे, साजिदा घरी, वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर आदी उपस्थित होत्या. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप आडसूळ.
आज मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करून 14 ते 15 दिवस झाले. गेल्या 14 तारखेला कुरुंदवाड शहराच्या वतीनं साखळी उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेला फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की मंगळवारपर्यंत त्याच्यावर गुन्हा नोंद करतो, पण मंगळवार झाला काल. आज सकाळी 10:30 वाजता ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला अजून गुन्हा नोंद करायचा होता.
विधी व न्यायकडून त्यांच्या सरकारी वकिलाकडून जे कलम घालून त्यांना पत्र आलं, त्या पत्राच्या आधारावर त्यांनी आता गुन्हा नोंद करून घेतलेला आहे व 2 दिवसात त्याला चौकशी करतो व त्यावर कारवाई करतो असा शब्द दिलेला आहे. आम्ही कुरुंदवाड शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं पुन्हा एकदा साहेबांना आव्हान आणि विनंती करतो, 2 दिवसात जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर शुक्रवारपासून कुरुंदवाड बेमुदत बंद करण्यात येईल.